असं काही होणार नाही. शहराच्या जनतेला माहिती आहे, हा अनुभव मी विधानसभेला पण घेतलेला आहे. तरी देखील 3500चं मताधिक्य मला विधानसभेच्या निवडणुकीला या RATNAGIRI शहरातनं मिळालेलं आहे. पण याच्यानंतर कृपा करून या संदर्भातल्या कोणी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी काय बोलले याच्यावर मला प्रश्न विचारू नका. त्यांचं काम त्यांना करू दे, आमचे पदाधिकारी आमचं काम करतील.
की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं डॅमेज कंट्रोल होऊ नये म्हणून शिंदे गटाची बाजू नेहमीच उदय सामंत सावरून नेतात. खूप चलाखीने सगळे डावपेच ते खेळण्यात माहीर आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मग माझं कौतुक केलं की टीका केली?
दोन्ही पद्धतीने.
आता तुम्ही कुठच्या पद्धतीनं घ्याल त्यांना ना. मला असं वाटतं की भास्करराव जाधवांनी माझ्यावर काही टीका बिका केलेली नाही. कदाचित मी ज्या पद्धतीनं पक्षाची बाजू मांडतो ही त्यांना आवडत असावी म्हणून त्यांनी केलेलं हे कौतुक आहे.
तुम्ही म्हणजे MIDC हे आपल्या अखत्यारीत येतं, तर तुमची या संदर्भात भूमिका काय राहणार आहे?
नाही, एक नक्की आहे की तिथली लोकं आता आक्रमक आहेत, संघर्ष करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. मला स्वतः शरद पवार साहेबांनी ज्यावेळी काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी बोलवलं होतं, मी स्वतः तिथल्या नदीमधल्या पाण्याची पाहणी केली होती. ग्रामस्थांबरोबर मी देखील त्या परिसरामध्ये फिरलो होतो आणि ठीक आहे की ती बैठक करणं हे राहून गेलं आहे, पण येत्या काही दिवसामध्ये नक्की त्या बैठकीचं आम्ही आयोजन करू. पवारसाहेबांची देखील वेळ घेऊ, पंकजाताईंची वेळ घेऊ, तिथल्या प्रातिनिधिक ग्रामस्थांना बोलू आणि त्यांना त्रास होणार नाही अशा पद्धतीनं शासन म्हणून कार्यवाही करू. करतो कशाला आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आपण नंतर बोलू, पण एक महत्त्वाचा विषय पुणे जिल्ह्यामध्ये जो एक सुरू आहे रांजणगाव MIDCमध्ये, तर रांजणगाव MIDCमध्ये प्रदूषणाचा विषय जो ग्रामस्थांनी तक्रार केलेली आहे त्याच्या संदर्भात आंदोलनं होत आहेत, पूर्वी देखील झाली होती. तर त्याची थोडी पार्श्वभूमी मला आपल्यामार्फत सांगायची आहे. माननीय शरद पवार साहेबांनी एक 2-3 महिन्यापूर्वी, म्हणजे आता परफेक्ट मला ते महिने सांगता येत नाही, पण 3-4 महिन्यापूर्वी उद्योगमंत्री म्हणून मला आणि पंकजाताई मुंडेंना त्या परिसरामध्ये बोलवलं होतं. पंकजाताई काही कामामुळे येऊ शकल्या नाहीत, परंतु मी त्या संपूर्ण परिसराला भेट दिल्यानंतर त्याच्या एका बैठकीचं आयोजन करण्याचं आश्वासन मी नक्की दिलेलं होतं. कारण शेवटी त्या प्रकल्पामुळे किंवा अन्य तिथल्या प्रदूषणामुळं तिथल्या मंडळींना जर लोकांना त्रास होत असेल तर त्याच्यावर शासन म्हणून कार्यवाही करणं ही आमची जबाबदारी आहे आणि म्हणून शरद पवार साहेबांसमवेत या बैठकीचं आयोजन करण्याचा मी निर्णय घेतला होता. परंतु ती बैठक होऊ शकली नाही आणि म्हणून मला आपल्यामार्फत इथल्या सगळ्या जनतेला आश्वस्त करायचं आहे की निवडणुकाच्या सगळ्या या धामधुमीमध्ये पुढच्या आठवड्यात किंवा या 15 दिवसामध्ये नक्की त्या रांजणगावच्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल. माननीय शरद पवार साहेबांची देखील चर्चा केली जाईल, तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींची चर्चा केली जाईल आणि लवकरात लवकर तिथल्या लोकांना त्रास होणार नाही अशी भूमिका ही शासन म्हणून आमची राहील. परंतु त्याच्यातलं पुढचं अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मला सांगायची आहे, उद्योग विभागानं जागा दिलेली आहे, उद्योग विभागानं परवानग्या दिलेल्या आहेत, परंतु हा प्रदूषणाचा जो भाग आहे किंवा प्रदूषणाचा जो विषय आहे तो पर्यावरण मंत्रालयाशी निगडीत आहे आणि म्हणून त्या बैठकीला मी पंकजाताईंना देखील विनंती करेन उपस्थित राहायची आणि तिथल्या लोकांना नक्की न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू. कुणीही बैठक झाली नाही म्हणून गैरसमज करण्याची काही आवश्यकता नाही. या बैठकीचं आयोजन आम्ही नक्की करू आणि तिथल्या प्रातिनिधिक ग्रामस्थांना आणि पंकजाताईंच्या उपस्थितीमध्ये आणि पवारसाहेबांना देखील आम्ही विनंती करू आणि अशा आम्ही बैठकीचं आयोजन करू.
सर, या संदर्भात
असं सुषमा अंधारे.
नाही, त्या काय म्हणतात त्याच्यापेक्षा मी फक्त एक उदाहरण आपल्याला देतो. माननीय एकनाथ शिंदेसाहेब जेव्हा दिल्लीमध्ये जातात तेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आणि अमित शहांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसतात. पण ज्यांनी एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केली त्यांचे नेते जेव्हा मुंबईला जातात किंवा मागच्या काहीतरी 2 महिन्यापूर्वी वोट चोरी पिक्चर दाखवला ना तो राहुल गांधींनी, तो यांना शेवटच्या रांगेमध्ये बसवले होते. त्याच्यामुळं आपण दुसऱ्यांच्या नेत्यांवर टीका करताना आपल्या नेत्यांची परिस्थिती राहुल गांधींनी काय करून ठेवलेली आहे हे पहिलं बघणं गरजेचं आहे. आणि राहुलजी गांधींच्या नादाला लागलं की परिस्थिती काय होती हे एकदा विधानसभेमध्ये बघितलं आहे, आता परवा देखील बघितलेलं आहे. त्याच्यामुळे कशाला टीका करायची, आम्ही करतो का टीका? त्याच्यामुळं सुषमाताई अंधारेंनी जी काही भूमिका मांडलेली आहे ती भूमिका मांडत असताना राहुल गांधींच्या प्रेझेंटेशनला आपले नेते किती नंबरच्या खुर्चीवर बसले होते याचं देखील आपण सगळ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे.
त्या गुप्त माहितीनुसार कुठल्या प्रभागावर सामोरं जावं लागेल असा राजेश सावंत आज एक महायुतीच्या उमेदवाराला विजय करून दिला रत्नागिरीकरांनी नगराध्यक्षाच्या पदाच्या, तर पोटनिवडणुकीला सामोरं जावे रत्नागिरीकरांना असे राजेश सावंत.
काय काय मला राज्य पातळीवरचा प्रश्न विचारा ना,
तर ते त्याला म्हणजे आता लोकल आहे, निवडणूक आहे साहेब नगरपालिकेची, तर खरंच पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागेल.
पण हे तुम्हाला पटतंय का?
नाही पटत नाही, पण तुम्हाला
मग हे तुम्हीच सांगा ना.
नेते तुम्ही आहात साहेब.
नाही, तसं नाही. पोटनिवडणूक लागणार, कशामुळं लागणार, ते चांगल्या अर्थानं बोलले की वाईट अर्थानं बोलले मला काहीच माहीत नाही. शिल्पाताई सुर्वे ह्या शिक्षिका आहेत, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या रत्नागिरी शहरामध्ये केलेलं आहे. एक चांगला चेहरा म्हणून महायुतीचं ठरलं की त्यांना उमेदवारी द्यायचं. तर मला माहीत नाही त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे की त्यांची कशी पोटनिवडणूक लागणार, काय लागणार. खरं तर याची सविस्तर चौकशी केली पाहिजे असं माझं मत आहे.
राजेश आता भाजपमध्ये नाही, तुमचे आपण त्यांना तुमच्याकडे येण्याची ऑफर देणार
नाही, माझे ते मित्र पूर्वी देखील होते, आज देखील आहेत आणि भविष्यामध्ये देखील राहणार आहेत. मी धरसोड वृत्तीचा नाही, त्याच्यामुळं मित्रता हा वेगळा प्रश्न आहे. आज जरी त्यांना एखादी अडचण निर्माण झाली तर मी त्यांच्यासाठी धावून जाणार, ते माझ्यासाठी धावून येतील. म्हणून शेवटी राजकारणामध्ये प्रतिस्पर्धी म्हणून लढत असताना मी सुरुवातीलाच सांगितलं की कुठच्याही महिलेवर टीका होता कामा नये, ही आमची भूमिका आहे. आता पोटनिवडणूक लागणार याचे किती अर्थ होऊ शकतात तुम्ही बघा. ही सूचना आहे, धमकी आहे, मला माहीत नाही. पोटनिवडणूक लागणार म्हणजे काय नक्की, कसं काय नाही, त्याच्यात माहिती घेतली पाहिजे ना मला.
तेच म्हणून मी विचारलं, काय हा विषय काय? राजेशला तुम्ही बोलवणार का शिंदे सेने तुमच्या सेनेमध्ये? सध्या त्या मोकळे झालेत ना, आजपासून फ्री झाले,
सर, सुषमा अंधारेंचं एक असं वक्तव्य आलंय की शिवसेनेच्या तोडफोडीचे शिल्पकार हे असणारे अमित शहा हे एकनाथ शिंदेचे एकमेव तारणहार आहेत आणि त्यामुळेच त्यांना.
आजपासून त्या फ्री झाले त्या.
कोण आहेत रिंगणात ते बऱ्यापैकी
नक्की अर्ज मागे जातील, काही लोकांचे जे गैरसमज झालेले आहेत ते दूर होतील आणि उद्या चित्र स्पष्ट होईल.
साधारण असे किती उमेदवार आहेत की त्यांच्यासमोर असे
उद्या चित्र स्पष्ट होईल म्हटलं ना, उद्या 5 वाजता चित्र स्पष्ट होईल.
त्याच्यावरून कळेल.
सर, लांजा आणि राजापूरमध्ये देखील बऱ्याच बंडखोरांनी अर्ज दाखल केले, विशेषतः भाजपमधल्या.
उद्या चित्र स्पष्ट होईल,
सर, तसंच सिंधुदुर्गात जो शहर विकास आघाडी
ते पण उद्या चित्र स्पष्ट होईल.
सर, जेव्हा
आता सिंधुदुर्गामध्ये सगळीकडे शहर विकास आघाडी नाही झाली, थोडं करेक्ट करतो. शहर विकास आघाडी ही कणकवलीमध्ये झालेली आहे, मालवणमध्ये शिवसेनेचं पॅनल आहे, वेंगुर्ल्यामध्ये शिवसेनेचं पॅनल आहे, सावंतवाडीमध्ये शिवसेनेचं पॅनल आहे. फक्त शहर विकास आघाडी ही कणकवलीमध्ये झालेली आहे.
आणि याच्यामध्ये ठाकरे गटाबरोबर शिंदे शिवसेनेचा गट गेलेला आहे. बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन बदलतो का?
बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन अजिबात बदलत नाही, तुम्ही देखील बदलवू नका. शहर विकास आघाडीमध्ये जे उभे राहिलेले आहेत हे सगळे त्यांच्या त्यांच्या पक्षाचे राजीनामे देऊन शहराच्या विकासासाठी एकत्र आलेले आहेत. आणि काल मी जी माहिती घेतली त्याला समर्थन आमचे आमदार निलेशजी राणेंनी केलेली आहे. त्याच्यामुळे ती आघाडी UBTची नाही एकट्याची, हे मला स्वतः निलेशजींनी सांगितलं. मी अनेक तिथल्या कार्यकर्त्यांशी बोललो, त्यांचं म्हणणं असं आहे की शहरामध्ये जो विकास झाला नाही त्याच्या विरोधामध्ये जो उठाव झाला आहे सर्व पक्षांनी केला आहे, त्या सर्व पक्षाचे राजीनामे पदांचे देऊन ती शहर विकास आघाडी आहे. त्याच्यामुळं आपण जे असं सांगितलं की आम्ही UBT बरोबर गेलो किंवा UBT आमच्यावर आली, ह्याच्यात काही तथ्य नाही. UBT बरोबर जाण्याचा प्रश्नच येत नाही, हे आमचं धोरण स्पष्ट आहे.
मग संदेश पारकरांना नगराध्यक्ष करण्यासाठी शहर विकास आघाडी हे तयार आहे, म्हणजे आपलं आपण पण.
नाही तर ते नगराध्यक्ष होणार की नाही हे शहर विकास आघाडी ठरवणार नाही, कणकवलीचे मतदार ठरवणार आहेत. त्याच्यामुळं आजचं वातावरण आणि कालची निलेशजींची प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक जर बघितली तर संदेश पारकर हे नक्कीच आघाडीवर आहेत.
उद्योगाबाबत एक विषय.
पाठिंबा दर्शवलेला आहे. आरोप प्रत्यारोप होत राहतात, पण पक्षवाढीसाठी सुद्धा काम करा असे संकेत दिल्लीतून भाजपला आलेले पाहायला मिळतात. त्याबद्दल काय
कधी आले?
अशी चर्चा आहे.
सूत्रांची माहिती.
नाही, कधी आले? विमानानं आले की रेल्वेनं आले? कुठं आले? ठीक आहे, प्रश्न म्हणून हा ठीक आहे, पण आता मध्ये परवा एक बातमी आली की मुख्यमंत्री महोदयांनी मंत्री महोदयांना खडसावले, दरडावले, ओरडले, रागावले, असं कुठं झालं होतं का? पण अशी बातमी तुमच्यापर्यंत कशी पोचते ह्याची आता SIT चौकशी लावली पाहिजे असं माझं मत बनलेलं आहे. हे सूत्र काय आहे, सूत्र ते बघितलं पाहिजे. असं काही झालेलं नाही. त्या मीटिंगमध्ये देखील ज्यावेळी नाराजी म्हणण्यापेक्षा संवाद साधला मुख्यमंत्र्यांशी, त्यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलं की नॅचरल अलायन्समध्ये असलेली शिवसेना आणि भाजप, भाजपचे कार्यकर्ते शिवसेनेनं घेऊ नये आणि शिवसेनेचे कार्यकर्ते भाजपने घेऊ नये, एवढं क्लिअर सांगितलं. त्याच्यामुळे आता दिल्लीतनं कोण चालत निघाले मला माहीत नाही.
तर नगराध्यक्ष पदाची.